का आणि तुम्हाला व्हाईट बोर्ड सर्वांना दिसतोय का? आपण फास्टमध्ये स्टार्ट करूया लगेच. ओके, सर्वांना आवाज येतोय ना? ओके, सुरुवात करूया आपण. हे बघा, क्वेश्चन कोणते आले ते नाही सांगत मी, पॅटर्न कसा होता ते सांगतो आणि आपण त्या टाईपच्या क्वेश्चनची तयारीसाठी संध्याकाळी लेक्चर घेऊया. ओके, तर इंग्लिशचा जो पॅटर्न होता, इंग्लिश इंग्लिशमध्ये काय आलं होतं बघा. इंग्लिशमध्ये आला होता पॅसेज, पाच क्वेश्चन होते पॅसेजवरती. त्याच्यानंतर आलं होतं पॅराजंबल, ज्याची प्रॅक्टिस आपण टेस्ट सिरीजमध्ये करून घेतली ना, त्या टाईपमध्येच क्वेश्चन आहेत, त्याच प्रकारचे क्वेश्चन आहे. पॅराजंबलची आपण प्रॅक्टिस करून घेतली टेस्ट सिरीजमध्ये, सेम पॅसेज पॅराजंबल आहेत. त्याच्यानंतर स्पेलिंग मिस्टेक, मिसपे मिसपेल्ड स्पेलिंग आपल्याला होतं, एरर स्पेलिंग मिस्टेक, स्पेलिंग मिस्टेकवरती क्वेश्चन होते. एरर डिटेक्शन जो I B P एसचा पॅटर्न असतो त्या टाईपमध्ये एरर डिटेक्शनवरती क्वेश्चन आहेतच. जवळपास पाच क्वेश्चन एरर डिटेक्शनवरती विचारले त्यांनी. पॅसेज, पॅराजंबल, मिसपेल्ड वर्ड, त्याच्यानंतर एरर डिटेक्शन. एरर डिटेक्शनमध्ये मी प्रत्येक लेक्चरमध्ये पण सांगितलं तुम्हाला कोणते करायचे, सब्जेक्ट ॲग्रीमेंट करायचं आहे, त्याच्यावरतीच त्यांनी विचारलं आहे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. त्याच्यानंतर टेन्सेस, टेन्सचे एरर विचारले त्यांनी. फक्त एक नवीन टाईप विचारला, प्रोवर्ब विचारले. आज काय विचारले? प्रोवर्ब, म्हणजे वाक्प्रचार जे आहेत ना ते आपल्याला करावे लागतील. तर ज्यांचे नंतर आता लेक्चर पेपर आहे ना, पेपर पुढच्या शिफ्टमध्ये, त्यांनी प्रोवर्बवरतीच भर द्या, कारण तो पॅटर्न नवीन आहे. बाकी सर्व आपण प्रॅक्टिस करून घेतलीच आहे टेस्ट सिरीजमध्ये आणि लेक्चर्समध्ये. काय काय एकदा बघा, पॅसेज, पॅराजंबल, मिसपेल्ड वर्ड आहे, याची पी डी एफ मी दिली, त्या टाईपचेच क्वेश्चन आहे तुम्हाला. एरर डिटेक्शन आहे, एरर डिटेक्शनमध्ये सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट, टेन्सेसचे जे एरर आहे त्याच्यावरती तुम्ही भर द्यायचा आहे. नंतर पोर प्रोवर्ब आणि आयटम्स अँड फ्रेजेस तुम्ही करू शकता. ठीक आहे. एक सिनॉनिम्सवरती क्वेश्चन होता, अँटोनिम्सवरती नव्हता, पण सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्दावरती होता, विरुद्धार्थी होता. ठीक आहे, पाहिजे असेल तर पटकन लिहून घ्या तुम्ही, किंवा स्क्रीनशॉट घ्याल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता.
Passage, parajumble, misspelt word, error detection, error डिटेक्शनमध्ये subject verb agreement, tenses आणि प्रोवर्ब. सेम टॉपिक लास्टपर्यंत राहील का? हा, शक्यतो पॅटर्न ते चेंज नाही करत, शक्यतो सेम पॅटर्न राहील. क्वेश्चनची लेवल थोडी जास्त कमी जास्त करू शकता. ठीक आहे, पॅटर्न सेमच राहील, पॅटर्न बदलणार नाही ते. एक्झाममध्ये I B P S शक्यतो याच्यावरतीच विचारतं ना, कारण आपल्या टेस्ट सिरीजमध्ये पण हेच क्वेश्चन आहे बघा. पॅसेज पण आहे, पॅराजंबल पण, म्हणजे आपण आधीच गेस केलं होतं की पॅसेजवरती येणार, पॅराजंबलवरती येणार, मिसपेल्टवरती येणार, एरर डिटेक्शनवरती येणार. त्यांनी फक्त प्रोवर्ब हा टॉपिक नवीन विचारला त्यांनी, वाक्प्रचार फक्त हा टॉपिक. आता आपण टेस्ट सिरीजमध्ये पण हेच क्वेश्चन दिलेले आहे, सेम त्याच लेवलचे क्वेश्चन तुम्हाला पाहायला भेटतील. पेपर तसं इझी आहे, आपल्या टेस्टपेक्षा पण पेपर थोडासा इझी आहे, पेपर हा इझी लेवलचा आहे. हे झालं इंग्लिशचं. ठीक आहे, कोणाला काही अडचण इथपर्यंत? याची आपण आणखी प्रॅक्टिस करून घेऊया, संध्याकाळी लेक्चर घेऊन याची आपण प्रॅक्टिस करून घ्या, कुठल्या कुठल्या टाईपचे आणि कुठल्या लेवलचे क्वेश्चन होते. आता हे झालं. आणखी एक एक महत्त्वाची सूचना, म्हणजे मी आधी पण सांगितलं होतं का इंग्लिशचा जो पेपर आहे तो तीस मिनिटातच सॉल्व करायचा आहे, त्याचे प्रश्न पुन्हा बघता येत नाही. त्यांनी सेक्शन टाईम दिला आहे, ग्रुप टायमिंग, म्हणजे असं इंग्लिशचे क्वेश्चन या पहिल्या तीस मिनिटामध्ये सॉल्व करायचे. ते तीस मिनटं झाल्यानंतर तुम्हाला परत इंग्लिश पाहायला मिळणार नाही. त्याच्यानंतर मराठीचा पेपर चालू होतो. ठीक आहे, इंग्लिशचा पेपर हा तीस मिनटं झाल्यानंतर स्टॉप होतो, तो पेपर पुन्हा पाहता येत नाही. पहिल्या तीस मिनिटामध्येच तुम्हाला पेपर सॉल्व करायचा आहे. ओके, आणि जर तुमचं बघायचं वीस एक मिनटं झाल्यानंतर किंवा पंचवीस मिनटं झाल्यानंतर तुमचे जर क्वेश्चन राहिले असतील तर पटापट टिक करून द्या, कारण निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आला बरोबर तर त्याचे मार्क तुम्हाला मिळून जातील. त्याच्या पुढचा पुढच्यासाठी काय आलं होतं, ठीक आहे, एक मिनिट. ओके, आपण मराठीचं बघूया. तर मराठी मराठीमध्ये पण सेम पॅटर्न होता, उतारा होता, उतारा दिला होता म्हणजे पॅसेज, त्याच्यावरती पाच प्रश्न होते, पाच ते सहा प्रश्न असतील. ठीक आहे, नंतर होतं पॅराजंबल, जसं वाक्यांचा क्रम, जसं इंग्लिशमध्ये पॅराजंबल आहे तसं मराठीमध्ये पॅराजंबल आहे, याची पण आपण प्रॅक्टिस करून घेतलेली आहे. वाक्यांचा क्रम, वाक्यांचा योग्य क्रम, जसं आपला टेस्टचा पॅटर्न आहे सेम पॅटर्नप्रमाणे पेपर आहे. वाक्यांचा योग्य क्रम आपण प्रत्येक टेस्टमध्ये हेच टाकलेले आहे बघा, जवळपास वाक्यांचा योग्य क्रमवरती प्रश्न आहेत, याचे पाच प्रश्न आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर एरर डिटेक्शन, चुकीचा भाग, जसं इंग्लिशमध्ये आहे तसंच चुकीचा भाग ओळखणे.
चुकीचा भाग ओळखा, हे पण प्रश्न आहेत. जसा आपला टेस्टचा पॅटर्न आहे तसाच पॅटर्न आपला पेपरचा पण सेम पॅटर्न आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत, प्रयोग ओळखा. एक दोन टेस्टमध्ये मी टाकले होते, पण हा पॅटर्न तुम्ही बघून ठेवा, प्रयोग ओळखा. त्यानंतर काळ, प्रयोग ओळखा पण सोपे प्रश्न आहेत, हं. काळावरती पण सोपे प्रश्न आहे. काळाचे मध्ये क्वेश्चन टाकलेले, फक्त प्रयोग ओळखाचे क्वेश्चन थोडे कमी घेतले आपण, त्याच्यावरती पण आपण घेऊन टाकू लेक्चर. प्रयोग ओळखा, उतारा पाच ते सहा प्रश्न, वाक्यांचा योग्य क्रम, चुकीचा भाग ओळखा, प्रयोगावरती प्रश्न होते, काळवरती प-, प्रश्न होते. पॅसेज, आता हे बघा, मराठीसाठी पण तीस मिनिटाचा वेळ होता, मराठीसाठी पण तीस मिनिटाचा वेळ होता, तर मराठीसाठी वेळ पुरत होता असं पाच ते सहा प्रश्न त्याच्यावरती पण होते. तीस मिनिटाचा वेळ मराठीसाठी पुरला होता त्यांना. ठीक आहे. बाकी समानार्थी विरुद्धार्थीवरती प्रश्न असतील, बाकी हाच पॅटर्न आहे बघा. उतारा, वाक्यांचा योग्य क्रम, चुकीचा भाग ओळखा, प्रयोग ओळखा, काळ याच्यावरती प्रश्न होते. ठीक आहे. कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा. इंग्लिशचा पेपर झाल्यानंतर मराठीचा पेपर चालू होतो, ज्याला तीस मिनिटाचा वेळ आहे. तीस मिनिटं झाल्यानंतर पुन्हा मराठीचा पेपर बघता येत नाही. ठीक आहे. पूर्ण पेपर सॉल्व्ह करा. एखादा प्रश्न येत नसेल तर त्याचं उत्तर अंदाजे केलं तरी चालतं. ठीक आहे, कारण की निगेटिव्ह मार्क नाहीत. पुढचं आहे मॅथ, मॅथ आणि रिझनिंग. मॅथ आणि रिझनिंग हा शेवटचा पेपर आहे. याच्या आधी जी केचा पेपर असतो. मॅथ रिझनिंगला शेवटचे तीस मिनटं वेळ दिलेला आहे. इथं कॅल्क्युलेशन जर फास्ट असेल ना तर वेळ तुमचा मापात आहे. जर तुम्हाला फास्ट कॅल्क्युलेशन येत नसेल ना तर तिथं मुलांना वेळ कमी पडतो आहे. हे शेवटचे तीस मिनटं मॅथ रिझनिंगसाठी कॅल्क्युलेशन जास्त आहे, ते बघा. त्याच्यामध्ये त्यांनी सिम्प्लिफिकेशन, सिम्प्लिफिकेशनवरती क्वेश्चन दिलेत. सिम्प्लिफिकेशन ज्याच्या करून घेतली, सिम्प्लिफिकेशनवरती प्रश्न आहेत. त्याच्यानंतर काळ, काम, वेग, वयवारी, वय, त्याच्यानंतर दिशाज्ञान, जे एक दोन पझल मी डायरेक्शन बेस्ड पझल टाकले बघा रिझनिंगचे, त्या टाईपचे पझल आहे तुम्हाला डायरेक्शनवरती. माझ्या मते चौदा का पंधरा नंबरच्या टेस्टमध्ये टाकले मी. तर डायरेक्शन बेस दिशा ज्ञानावरती प्रश्न होते. दिशा जे पझल असतं ते म्हणजे ए बिंदू पाच सेंटीमीटर इकडं बी पासून इतक्या लांब आहे, ते आहेत आपल्या टेस्टमध्ये, त्या टाईपचेच क्वेश्चन आहे. आपण याची आणखी प्रॅक्टिस करून घेऊ पाहिजे तर. नंतर सिटिंग अरेंजमेंटवरती आणि डे बेस पझल होतं, day base day base puzzle होतं.
सिटिंग अरेंजमेंटचा क्वेश्चन सांगितलं आहे का नाही ते मला कन्फर्म माहीत नाही, पण सिटिंग अरेंजमेंट पण होतं असं सांगितलं आहे, एकानेच सांगितलं सिटिंग अरेंजमेंट होतं असं. पण डे बेस पझल होतं, दिशा डायरेक्शन बेस क्वेश्चन होता, वयवरती क्वेश्चन होता, वेरिफिकेशन आहे. ठीक आहे. एक अल्फा न्यूमेरिक होती, अल्फा न्यूमेरिक अल्फाबेट आणि नंबर्स दिलेले, त्याच्यानुसार आपल्याला फाइंड आउट करायचं होतं. ठीक आहे. Alpha numeric series,
चालू.
alpha numeric series होती, त्याच्यावरती पाच प्रश्न असतात, अल्फाबेट्स आणि नंबर दिलेले असतात, त्याच्यानुसार आपल्याला पाच प्रश्न दिले असतात, ते सोडवायचे असतात. क्वेश्चन हार्ड नव्हते, पेपर सोपाच होता, पेपर हा सोपाच आहे, गट डचा पेपर आहे, जास्त हार्ड पेपर नाही आहे, पण कॅल्क्युलेशनला वेळ पुरत नाही, म्हणजे असं काहीच म्हणायचं, तुमचं फास्ट कॅल्क्युलेशन करता येत नसेल ना तर तीस मिनिटामध्ये मॅथचा पण पेपर तीस मिनिटामध्ये सोडवायचा आहे. त्याच्या आधीचा पेपर तुम्हाला बघता येत नाही, या तीस मिनिटामध्ये पूर्ण मॅथचे दिसतात. मॅथचे प्रश्न फास्ट कॅल्क्युलेशन असेल तरच सोडव, पाडे वगैरे पाठ असेल, गणित म्हणजे गुणाकार भागाकार जर तुम्हाला पटापट करता येत असेल तर तुम्ही ते सोडवू शकता. ठीक आहे. याच्यावरती आपण संध्याकाळी लेक्चर घेऊया, जे जे क्वेश्चन आले होते त्या टाईपचे क्वेश्चन आपण घेण्याचा प्रयत्न करू आणखी. ओके, जी के सांगतो आता. जी केमध्ये मी क्वेश्चन नाही सांगत, पण काय करायचं म्हणजे पुढं काय करायचं ते सांगतो. कुठल्या टाईपवरती क्वेश्चन आले होते. प्राचीन इतिहासावरती द प्रश्न होते, प्राचीन इतिहास, तर प्राचीन इतिहास तुम्ही वाचून घ्या. प्राचीन इतिहासावरती दोन प्रश्न होते, म्हणजे बाबर वगैरे जे आहेत ना त्यांच्यावरती प्रश्न होते. त्याच्यानंतर आणखी तुमचा आधुनिक जो इतिहास आहे म्हणजे लोकमान्य टिळक वगैरे यांच्यावरती पण प्रश्न होते. त्यांनी कुठलं वृत्तपत्र सुरू केलं वगैरे याच्यावरती काहीतरी प्रश्न होता वाटतं. तर ते प्रश्न मी टाकतो telegram चॅनलवरती, ते क्वेश्चन जी केचे क्वेश्चन कोणते आले होते ते टाकून देतो. फक्त तुम्ही आता काय वाचलं पाहिजे ते सांगतो. आधुनिक इतिहास पण वाचा. इतिहासावरती त्यांनी टाईम I B P एसने चार प्रश्न विचारले आहेत. इतिहासावरती I B P एसने आता चार प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर राज्यघटना म्हणजे पॉलिटीवरती प्रश्न विचारलेले आहेत, पॉलिटीवरती पाच प्रश्न आहेत. राज्यघटना, राज्यघटनावरती पाच प्रश्न आलेत. ठीक आहे, तर राज्यघटनावरती भर द्या. भूगोलवरती पण तीन ते चार प्रश्न आहेत. भूगोल, खनिजे वगैरे याच्यावरती, नद्यांवरती प्रश्न आहेत. I think तीन किंवा चार प्रश्न असतील. नद्या, खनिजे, डोंगर वगैरे जे आहेत ना ते बघून ठेवा. ओके, आणखी प्रश्न आहेत विज्ञान. हां, विज्ञानावरती प्रश्न आहे. विज्ञानचे पुस्तकं तुम्हाला जर विज्ञानचे मार्क्स जर घ्यायचे असेल ना चांगले, तर आठवी नववी दहावीचं स्टेट बोर्डचं पुस्तक वाचलं तर उत्तम आहे, किंवा तात्यांचा ठोकळा असतो तो वाचू शकता. विज्ञानावरती प्रश्न आहेत, विज्ञानावरती प्रश्न आहेत. विज्ञानावरती तीन प्रश्न जवळपास. तर त्यांनी धातू अधातू वगैरे असे प्रश्न विचारले, ते रिपीट नाही होणार, पण विज्ञानचा प्रश्न येतील विज्ञानावरती, तर तुम्ही त्याच्यासाठी आठ आठवी नववी दहावीचं विज्ञानचं पुस्तक वाचा स्टेट बोर्डचं, किंवा तात्यांचा ठोकळा वाचू शकता. ठीक आहे. आणखी आर बी आयवरती प्रश्न होता, म्हणजे इकॉनॉमिक्स तुम्हाला करावं लागेल. करंट अफेअरवरती ज्या नियुक्त्या आहेत, करंट अफेअरवरती प्रश्नांचं लेवल त्यांनी कमी केली, म्हणजे यावेळेस प्रश्न कमी विचारलेत, पाच ते सहाच प्रश्न होते. साधारणतः I B P S जास्त प्रश्न विचारतो, पण आता सध्या पाच ते सहाच प्रश्न विचारले त्यांनी करंट अफेअरवरती. महत्त्वाच्या नियुक्त्या आणि लेटेस्टवरती विचारले, शेवटच्या तीन चार महिन्याचंच करंट अफेअर करा. आणखी प्रश्न आहेत. ओके, मी प्रश्न पोस्ट करून देतो telegram channel. विभागाबद्दल आहे ना, फक्त एकानेच सांगितलं का दोन प्रश्न होते, पण बाकीच्यांकडून काही विभागावरती प्रश्न होते विभागावरती, कारण की काय झालं, पेपर झाल्यानंतर पेपर सुरू झाला, त्या आधीचे प्रश्न बघता नाही आले ना मुलांना, तर एवढं आठवणं एवढं शक्य नाही तसं, कारण की त्याच्यानंतर मॅथचा पेपर झाला, कॅल्क्युलेशनमध्ये वेळ गेला, परत काहींनी सांगितलं आहेत असले तरी सोपे वाटतं, म्हणजे त्याचं प्रमुख कोण आहे, त्याचं हेड ऑफिस कुठे आहे, त्याची सुरुवात कधी झाली, हे सोपे सोपे प्रश्न आहे. दोन प्रश्न सांगितले त्यांनी फक्त विभागावरती, दोन प्रश्न सांगितले फक्त, ते पण सोपेच प्रश्न आहेत असं त्यांनी सांगितलं. बाकीच्यांनी तर सांगितलं नाही का नोंदणी विभागावरती प्रश्न आहेत म्हणून, एक दोन जणांनी सांगितलं. आता पुढच्या शिफ्टला काय प्रश्न येतात त्याच्यावरती आपण संध्याकाळी लेक्चर घेऊया, एक प्रॉपर क्वेश्चन आणि आन्सरवरतीच लेक्चर घेऊया, डायरेक्ट कशा टाईपचे प्रश्न आहेत आणि त्याचं सोल्युशन वगैरे कसं असेल ते. ठीक आहे, महत्त्वाच्या नियुक्त्या करून ठेवा. ऑफि हे अटर्नी जनरल विचारलं होते वाटतं महाराष्ट्राचे महाधिवक्ता, तर महत्त्वाचे जे आहेत हेड कोण कोण आहे, कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटचे, तर आदिवासी विकास विभागला पण विचारले होते, ते आत्ता पण विचारले ते, तर ते एक महत्त्वाचा पॉईंट आहे. करंटचे पाच ते सहा होतं सांगितलं ना, चार ते पाच प्रश्न, पाच ते सहा प्रश्न आहे फक्त करंटवरती, जास्त प्रश्न विचारले नाहीत त्यांनी. आता इतिहास वगैरे याचं वेटेज वाढवले, इतिहासचे प्रश्न वाढवले त्यांनी बघा.
इतिहासचे इतिहासावरती I B P S विचारत नव्हतं, तर इतिहासावरती चार प्रश्न विचारलेत. राज्यघटनाचे विचारलेत. विज्ञानावरती पण तीन प्रश्न आलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडचं वेटेज त्यांनी वाढवलेलं आहे. करंट अफेअरचं वेटेज कमी केलं आणि हे वेटेज वाढवले थोडं. आणखी कोणाला काही प्रश्न? ओके, काही प्रश्न नसेल तर आपण संध्याकाळी याच यूट्यूब चॅनलवरती लेक्चर घेणार आहे. जे जे त्या टाईपचे काही प्रश्न मी बनवतो आणि जे प्रश्न आले होते ते पण घेऊया आणि त्याच टाईपचे काही आणखी स्टडी करतील ते बघूया. हां, महाराष्ट्रावरती होते प्रश्न, जास्त करून महाराष्ट्र रिलेटेडच क्वेश्चन होते. हां, आता मी टेलिग्रामवरती क्वेश्चन टाकतोय. ओके, चालेल, ठीक आहे. तर व्हिडिओला लाईक करून ठेवा, आपण संध्याकाळी लेक्चर घेऊया. हां, कोणाला काही क्वेश्चन असेल तर विचारा, नाहीतर आपण स्टॉप करू. रात्री शक्यतो नऊ किंवा साडेनऊ वाजता लेक्चर होईल. ओके. हां, बॅचमध्ये पण प्रॅक्टिस बॅच बॅचचं लेक्चर आहे ना सहा वाजता होईल ना. ज्यांनी पेड कोर्स घेतला ना त्यांचंच लेक्चर सहा वाजता आपण घेऊया. सहा वाजता त्यांना पुढची स्ट्रॅटेजी सांगतो कसं काय करायचं ते. ज्यांनी पेड कोर्स घेतलाय ना त्यांच्यासाठी आपण संध्याकाळी सहा वाजता एक पुढं काय करायचं ते सांगतो मी स्ट्रॅटेजी सेशन. किंवा चार वाजता, चार वाजता नाही पण सहा वाजता घेऊया. सहा वाजता फिक्स लेक्चर होईल त्यांचं. ओके. ओके, चालेल, आता आपण स्टॉप करूया. ठीक आहे.